Welcome to the channel, welcome to this new vlog. आणि आजच्या ब्लॉगमध्ये आपण बनवणार आहे mutton. तर त्याच्यामध्ये मी आत्ता टाकून घेतली हळद आणि आता ह्याच्यामध्ये जाणार आहे मीठ. तर पहिला हळद आणि मीठ टाकून घ्यायचं. आणि मी इथं कांदा चिरून ठेवला आहे, कुठे पण लावू दाखव. आणि आता पातेलं ठेवलं आहे, तर त्याच्यामध्ये मी आता टाकणार आहे तेल. ओके, तर तेल टाकून घेतलं आहे. तर आपण पहिल्यांदा mutton वाफलून घ्यायचं आहे. तेल पण गरम झालं आहे, तर त्यामध्ये आपण टाकणार आहे कांदा. आणि तो लाल होईपर्यंत भाजून द्यायचा आहे असाच. आणि त्याच्यानंतर मग mutton टाकून ते वाफलून घ्यायचं आहे. तोपर्यंत आपण मसाला बनवूया. तर आता आपण खडा मसाला भाजून घेणार आहे, तर त्यासाठी जिरे टाकलेत. त्यानंतर हा पूर्ण खडा मसाला सगळा आणि तर हे सगळं आपण आता भाजून घेणार आहे. ह्याचा थोडासा स्मेल यायला लागला की हे बंद करून घ्यायचं आहे. तर हे भाजलं, ह्याचा स्मेल येतोय, तर हे मी बंद करून घेते गॅस. त्यासोबतच आपल्याला लागणार आहे एक वाटी खोबरं. तोपर्यंत आपला कांदा भाजलाय, थोडासा लाल झालाय, तर ह्यामध्ये आपण आता mutton टाकून घेऊयात. मसाला करायच्या नादात माझा कांदा करपायला लागला, तर त्यामध्ये आता जाणार आहे mutton.
हे आता आपल्याला व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे सगळं. गॅस फुल. ओके, तर ह्याला आता थोडा वेळ आपण तसंच ठेवायचं आहे जोपर्यंत त्याला पाणी सुटत नाही आणि तेल सुटत नाही, म्हणजे पाणी सगळं आटून तेल सुटत नाही तोपर्यंत आपण राहिलेला मसाला करून घेऊ. इकडं दाखव. तर मी आता हे खोबरं बारीक असं चिरून घेते पहिला. तर हे गरम मसाला बारीक करून घेऊया. हे असं झालं, अजून थोडंसं बारीक व्हायला पाहिजे. खोबरं बारीक करून घेतलंय आणि खडा मसाला बारीक करून घेतलाय प्रॉपर. आणि ह्याच्यानंतर आपण आता इथं दाखव, ह्याच्यामध्ये कांदा, लसूण, टोमॅटो आणि कोथिंबीर घालून हे बारीक करून घ्यायचंय. आपलं कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर, लसूण घातलेलं मिश्रण आहे. तर हे सगळं मिक्स करायचं आता. हे जिरा, खडा मसाला, खोबरं ह्या सगळ्याचं मिश्रण करून एकदा मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे, जेणेकरून तो एक आपल्याला मसाला होतो. तर हे आता आपण ह्याच्यात टाकून घ्यायचं आहे.
त्याच्यानंतर हे 1 चमचा आणि खोबरं 2 चमचे, 2 ते 3 चमचे तुमच्या ह्याच्यानुसार. आणि आता हे बारीक करून घ्यायचे. सो फायनली आपला असा मसाला तयार आहे, रेडी आहे. तर आता आपण बघूया mutton किती शिजलं आहे. तर याला आता तेल सुटलं आहे प्रॉपर. तर आपण त्याच्यामध्ये मसाला टाकून घेणार आहे. पहिला खडा मसाला 1 चमचा आणि खोबऱ्याचा मसाला 1 चमचा, 1 ते 1.5 चमचा. आणि त्यानंतर जे आपण वाटण बनवून घेतलं आहे मिक्सरचं ते आपल्याला 2 चमचे घालायचे आणि ते प्रॉपर मिक्स करून घ्यायचं. तर ह्याला थोडा वेळ असंच आपण तेलात एक. तर मी इकडे आता पाणी गरम करत ठेवलं आहे, कारण आपल्याला ह्याच्यामध्ये नंतर पाणी घालायचं आहे. 2 मिनटानंतर थोडंसं बघू शकता असं करा. तर आपला मसाला पण आता तेलामध्ये भाजला आहे व्यवस्थित आणि आपलं इकडं पाणी पण गरम झालं आहे. तर आता हे पाणी आपण ह्याच्यामध्ये घालूया आणि ह्याला शिजून द्यायचं आहे. एक तास तरी लागतो हे शिजायला. ओके, तर मग आता ह्याला असंच आपण 1 तास तरी शिजून द्यायचं, कारण mutton आहे तर mutton 1 तास लागतं शिजायला विदाऊट शिट्टी. आणि कुकरच्या शिट्ट्या असतील तर तुम्ही 5 ते 7 शिट्ट्यांमध्ये ते शिजतं. बंद करा. आता mutton शिजलं आहे प्रॉपर, तुम्ही बघू शकता असं. तर मी आता हे काढून घेतलं आहे आणि आता इथं रस्सा बनवायचा ह्याचा. मी ह्याच्यामध्येच तिखट घालेल, तर ते रस्सा बनवूया. तर मी ह्यामध्येच 2 चमचे ते 3 चमचे चटणी घालून घेते. मी रश्श्यामध्येच 3 चमचे चटणी घालून घेतली आहे आळणीमध्ये.
आणि सुक्का बनवायला घेत आहे, तर त्यामध्ये मी पहिला तेलामध्ये कांदा टाकून घेतला. कांदा भाजून घ्यायचा व्यवस्थित. तर आपला कांदा आता लाल झाला आहे, तर त्यामध्ये जाणार आहे हळद, थोडीशी धनेपूड, थोडासा गरम मसाला. हा सगळा मसाला व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि त्यामध्ये जाणार आहे लाल तिखट एक चमचा. त्यामध्ये थोडंसं आपला रस्सा टाकून घेऊन तो मसाला भाजून घ्यायचा पूर्ण. त्यामध्ये mutton टाकून घ्यायचं आहे. पळीने हलवता येत नव्हतं, तर त्यामुळे मी आता परत हलवून घेतलं. हे सगळं व्यवस्थित हलवून घ्यायचं. त्यानंतर त्यामध्ये आणखी एक पळी आपला रस्सा टाकून घ्यायचा आहे. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकून हलवून घ्यायचं. त्यावरती कोथिंबीर टाकून घ्यायची आणि ते झाकून ठेवायचं थोडा वेळ. तर आता बघू शकत असाल त्याला पण तेल वगैरे सुटलं आहे. तर आपण आता गॅस बंद करून घेऊया, कारण हे शिजलेलं आहे. आणि आता चिकन सुक्का is ready, sorry mutton sukka is ready.
तर गाईज, तुम्ही बघू शकताय आपला अशा प्रकारे मस्त असं mutton बनवून रेडी आहे. मटण सुक्का, तांबडा रस्सा, अळणी, चपाती, कांदा आणि भात. भात आता पाठीमागून. अशी आपली mutton थाळी रेडी आहे. ट्राय करून बघूया. मस्त.